संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानात राज्यात आदर्शवत कामगिरी बजावलेल्या तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी येथील शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष मान्य श्री गणेश दयानंद जवळगे, उपाध्यक्ष सावित्रीताई गंगाधर चिंचोले व शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य तसेच येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री VM Chavan sir, सहशिक्षक श्रीमती SC Kulkarni madam, Shrimati SS Ghuge, मान्य श्री SG Gaikwad sir, मान्य श्री VS Kandi sir, Shrimati Shingare VR, Shrimati Tembhurkar VR यांच्याकडून खुदावाडी ग्रामस्थांना आणि धाराशिव जिल्ह्यातील तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येथील जिल्हा परिषद शाळा आदर्श मॉडेल शाळा आहे. या शाळेचा शैक्षणिक विकास, आधुनिक तंत्रज्ञान, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि समाजाच्या सहभागावर भर देणारी ही एक आदर्श शाळा. शुभेच्छुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुदावाडी, तालुका तुळजापूर येथील शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष मान्य श्री गणेश दयानंद जवळगे, कमिटी उपाध्यक्ष सावित्रीताई गंगाधर चिंचोले व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुदावाडीचे मुख्याध्यापक मान्य श्री चव्हाण सर व शाळेतील सर्व शिक्षक स्टाफ.